नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान झाल्यानंतर शहरामध्ये मोठा हिंसाचार घडला. शहरात पुकारलेल्या बंद दरम्यान संपूर्ण प्रशासन गाफील राहिल्याचं हा हिंसाचार घडला असून तो यंत्रणा कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली दहशत निर्माण करत असल्याचा आरोप काँग्रेसचे माजी मंत्री नितीन राऊत यांनी उहापोह आज परभणीत केलाय. तसेच झालेल्या हिंसाचाराची उच्चस्तरीय चौकशी करावी आणि निरपराध व्यक्तींना कायदेशीर कारवाई व्यक्तींवर कायदेशीर कारवाई थांबवावी अशी मागणी केली. नितीन राऊत यांनी आज परभणीमध्ये भेट दिल्यानंतर जिल्हा प्रशासनाची भेट घेतली व त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला. नंतर नितीन राऊत यांनी सांगितले की भारतीय संविधानाच्या शिल्पाची तोडफोड करण्यात आली. हे कृत्य करणाऱ्याची कसून चौकशी करावी. त्याला कोणी चिथावणी दिली होती का हे तपासून पाहावं, जेणेकरून या प्रकरणाचा मास्टर माइंड कोण आहे समोर येईल. बंद दरम्यान झालेली जाळपोळ, दगडफेक हे प्रकार घडायला नको होते. मात्र पोलिसांची गुप्तचर यंत्रणा कार्यरत असताना ही केवळ जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांच्या गाफीलपणामुळेच हिंसाचार झाल्याचा आरोप करत त्यांच्यावरही योग्य ती कारवाई करण्याची मागणी राऊत यांनी केली. याप्रसंगी माजी आमदार सुरेश वरपुडकर, अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे, विजय वाकोडे, भीमराव हत्तीअंबिरे, नदीम इनामदार, सिद्धार्थ भालेराव, सुरेश गायकवाड, गौतम गवई, सुहास पंडित आदींची उपस्थिती होती.
माझा नमस्कार, जय भीम. दिनांक 11 डिसेंबरला या ठिकाणी 10 डिसेंबरला जो मोर्चा निघालेला होता विराट हिंदू सभेचा, समाजाचा, त्यानंतर जी दुर्दैवी घटना घडली की या देशाच्या संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या तिथं असलेलं राज्यघटनेचं शिल्प याची तोडफोड त्या ठिकाणी करण्यात आली आणि ही वार्ता धोधो संपूर्ण शहरामध्ये आणि आजूबाजूच्या गावखेड्यांमध्ये पसरली आणि त्यानिमित्त त्या प्रसंगानं एक प्रकारे या शहरातली शांतता भंग झाली, लोक भावनिक झालेत.
की या देशातील महान व्यक्तिमत्वाचा, ज्यांनी या देशाला भारतीय संविधान दिलं, त्या संविधानाच्या शिल्पकाराचा जर पुतळा या ठिकाणी सुरक्षित असणार नाही, या देशाचं जे संविधान आहे त्या संविधानाची प्रतिकृती जर या ठिकाणी सुरक्षित राहणार नाही, तर मग या देशातला आंबेडकरी दलित समाज, बौद्ध समाज सुरक्षित कसा राहील हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. आणि त्या अनुषंगानं लोकांनी या ठिकाणी शासनाचं, प्रशासनाचं ध्यानाकर्षण केलं. संध्याकाळी शांततेमध्ये शांतता समितीची बैठक झाली. सर्वांनी विनंती केली की दुसऱ्या दिवशी आम्ही या ठिकाणी निषेधार्ह मोर्चा या ठिकाणी काढू. आणि मोर्चा शांततेने निघाल्यानंतर त्याला गालबोट लावण्याचा प्रकार या ठिकाणी घडला. प्रकार अत्यंत दुर्दैवी आहे. पहिलं तर मी ज्या संविधानाच्या प्रतिकृतीची या ठिकाणी मोडतोड झाली त्या घटनेचा या ठिकाणी तीव्र निषेध करतो. जी जाळपोळ किंवा या ठिकाणी दगडफेक झाली असेल, खरं पाहिलं तर होऊ नये, त्याबद्दल मी प्रशासनाची क्षमा या ठिकाणी मागितली आहे. परंतु त्या अनुषंगानं अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची देखरेख करणारा गार्ड जो आहे तो दिवंगत झाल्यानंतर ती जागा अजूनपर्यंत भरण्यात आली नाही. तिथं लक्ष देण्यासाठी कोणीही नव्हते, परंतु जवळच असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची देखभाल व सुरक्षेकरता गार्ड तैनात आहेत. हा दुजाभाव या ठिकाणी काय का करण्यात आलं या प्रश्नाचं उत्तर प्रशासनाकडे नाही. आता या ठिकाणी जो मोर्चा 11 तारखेला 10 तारखेला निघालेला होता तो बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याक यांच्यावर जी हिंसा होत आहे, अत्याचार होत आहे त्या संबंधी निघाला. मोर्चा काढणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, परंतु तो मोर्चा त्याचा समारोप छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या शेजारी असलेल्या ग्राउंडवर झाला. जिथं जे अंतर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं, मला वाटतं 300 ते 400 मीटरचं अंतर आहे.
आणि त्याचा समारोप त्या ठिकाणी झाल्यानंतर तिथून लगेच एक व्यक्ती निघतो आणि तो पुतळ्यावर दगडफेक करतो, संविधानाच्या शिल्पाची त्या ठिकाणी मोडतोड करतो आणि त्याची माहिती प्रशासनाला राहू नये हा एक गंभीर प्रश्न या निमित्तानं त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि अचानकपणे असं का झालं हो त्या ठिकाणी? आणि त्याला मग असं म्हणण्यात येतं की तो आरोपी जो सोपान दत्तराव पवार आहे तो त्या ठिकाणी माथेफिरू केला जातो, ठरवला जातो. मला एक समजत नाही की एखाद्या वेळेला जेव्हा बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना होते तो विटंबना करणारा व्यक्ती प्रत्येक वेळेला हा माथेफिरूच कसा असू शकतो? आणि माथेफिरू हे कोणत्या निकषावर ठरवण्यात आलं, त्याची पार्श्वभूमी तपासली गेली का, त्याचा रेकॉर्ड तपासण्यात आला काय, किंवा त्याला चिथावणारा कोण होता, त्याच्या पाठीमागचा बोलिता धणी कोण होता, मास्टर माइंड कोण होता, याच्या संबंधी चौकशी केली काय, हा प्रश्न मी प्रशासनाला आता जे शिष्टमंडळ माझं भेटलं त्या निमित्तानं मी विचारलं त्यांना आणि त्यांना सांगितलं की अशी कोणतीही व्यक्ती जेव्हा मोर्चातनं निघून असा प्रकार करते याचा अर्थ त्या मोर्चामध्ये चिथावणीखोर भाषणं झाली आहेत का, याची तपासणी आपण केली का, ज्या लोकांनी भाषणं दिली त्यांनी संविधानाच्या विरुद्ध भाषणं दिली का, त्यांनी संविधानावर भाषणं केलीत का, किंवा त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दलची भाषणं केली का, ज्याच्यामुळं एखादा व्यक्ती चिथावला जातो आणि तो येऊन असा प्रकार करतो, याची सुद्धा तपासणी या ठिकाणी केली पाहिजे. ते कुठले पदाधिकारी आहेत, कोणते आहेत मला माहिती नाही, परंतु याचा शोध होणं आवश्यक आहे असं मी त्या ठिकाणी सांगितलं. दुसरं असं की अनेक आरोपींना या ठिकाणी अटक झालेली आहे. जवळपास 9 FIR या ठिकाणी नोंदवले गेलेले आहेत. 52 जणांवर कारवाई झाली आणि इतर 400 पेक्षा अधिक लोकांवर अजामीनपात्र गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि हे झालं असताना ज्या व्यापाऱ्यांवर दगडफेक झाली, मी सर्वात पहिल्यांदा तर व्यापारी संघटनेच्या समस्त लोकांना धन्यवाद देऊ इच्छेन की त्यांनी या निषेध मोर्चाला समर्थन दिलेलं होतं आणि शांततेने तो पार पडावा अशी त्यांची इच्छा होती. परंतु जेव्हा तो मोर्चा निघाला आणि जी दगडफेक दुकानावर झाली त्यावेळेला शटर बंद होते, यात काही वाद नाही, तोडफोड झाली असेल यातही काही वाद नाही, ऑटो तोडला असेल किंवा एखादी गाडी फोडली असेल वाद नाही, पण नेमके त्याच वेळेला जे ऑटो फोडणारे, गाडी फोडणारे किंवा दुकानावर दगडफेक करणारे हे तोंडाला मफलर बांधून, कापड बांधून, कोणी बंदर टोपी घालून त्या ठिकाणी आले कुठून हो?
याची चौकशी कधी करणार आहात आपण? त्याची चौकशी झाली पाहिजे की ते कोण होते, कुणाकडून आलेत, तर याची सुद्धा चौकशी करायला मी या ठिकाणी सांगितलं. दुसरं, त्या ठिकाणी मी म्हटलं की आपण कोमिंग ऑपरेशन केलं बौद्ध वस्त्यांमध्ये, लहान लहान घरामध्ये घुसलात, घरामध्ये घुसून निर्दोष लोकांना, निष्पाप लोकांना मारहाण त्या ठिकाणी बेदमपणे केली आणि अर्ध्या तासातच जी घटना घडली त्या दिवशी, तर त्याचं पर्यवसान अशा पद्धतीने होऊ शकत नाही. आणि इथं काही निकष असतात ना, काम करत असताना पोलिसांनी सुरक्षा केली पाहिजे लोकांची, काही निकष असतात. तर हा मोर्चा जो निघाला होता त्या मोर्चाच्या संबंधीची परवानगी तर घेतली असेल प्रशासनाकडून मोर्चा आयोजकांनी, तर परवानगी घेत असताना त्याचं पर्यवसान दंगलीमध्ये होऊ शकतं, हिंसेत होऊ शकतं किंवा कशात होऊ शकतं, याची माहिती जर पोलिसांच्या गुप्तचर विभागाला जर नसेल तर कुणाला असणार? तर कुठंतरी पोलीस विभाग आणि प्रशासन गाफील या संबंधी राहिला आहे, नाहीतर असा प्रकार या ठिकाणी घडला नसता. आणि मला तर या ठिकाणी असं वाटतं की जेव्हा आपण म्हणतो की बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याक यांच्यावर हिंसा आणि अत्याचार झाली, त्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी मोर्चा काढला. मग जेव्हा शेजारच्या औरंगाबाद संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठणमध्ये ऊसतोड कामगार जे आहेत मातंग समाजाचे, ते दलित समाजाचे होते, त्यांच्यावर मारहाण झाली, त्याविषयी मोर्चा का नाही निघाला? मणिपूर पेटला आहे त्याविषयी मोर्चा का नाही निघाला? बौद्ध समाजावर आणि शीख समाजावर अन्याय होतो त्यासंबंधी मोर्चा का नाही निघाला? दिल्लीच्या वेशीवर जे शेतकरी आहेत ते शेतकरी शीख समाजाचे आहेत, हिंदू समाजाचे आहेत, त्यासंबंधी मोर्चा का नाही निघाला? तर या पद्धतीचे जे मोर्चे काढण्यात आले ते मोर्चे का काढण्यात आले या राज्यामध्ये, हा सुद्धा मोठा गहन प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि या निमित्तानं मी आपल्याला सांगतो की पोलिसांनी सुद्धा या ठिकाणी दहशतीचं वातावरण निर्माण केलं. त्यांनी कोमिंग करून दहशतीचं वातावरण निर्माण केवळ केलं नाही, तर मी आपल्याला व्हिडिओ दाखवतो की पोलिसांनी सुद्धा तोडफोड केली या वस्त्यांमध्ये. ऑटो रिक्षांना तोडफोड करतानाचे फोटो आहेत, त्यांचे व्हिडिओज आहेत. मुलांना मारायला, एका मुलाला मारायला 4-4 5-5 पोलीस लागतात का हो? ज्या पद्धतीनं बेदम मारहाण केली या ठिकाणी, घरावर जाणे, घरात काढून मारणे, निळा झेंडा दिसला ज्या गाडीवर त्या ठिकाणी लाठी मारणे, हे सगळं चक्र जे तोडफोडीचं झालं याची चौकशी या ठिकाणी करणार आहात की नाही? मला तरी वाटतं की केवळ आणि केवळ बौद्ध समाजाला टार्गेट करण्याचा प्रकार या ठिकाणी घडला आणि त्यामधनं हे क्रूरपणे या ठिकाणी कोमिंग झालेली आहे. दुसरं असं की आंबेडकरी कार्यकर्त्यांना सुद्धा या ठिकाणी टार्गेट करण्यात आला. हा व्हिडिओ आहे, तो हा व्हिडिओ आपल्याकडेही आला असेल, आपण बघू शकता. मंत्र्यांनी फ्री हँड दिला होता का हे सगळं करायला? कुणी दिला होता फ्री हँड? महाराष्ट्र पेटवायचा आहे का या लोकांना? मला या ठिकाणी समजत नाही की या ठिकाणी ज्या पद्धतीनं या आम्हाला बदनाम केलं जातं की बौद्धांच्या वस्तीत जाऊन घुसून तोडफोड करायची आणि बदनामी मात्र जयभीमच्या कार्यकर्त्यांची करायची, तर आम्ही काय या देशाचे नागरिक नाही आहोत काय? आम्ही काय बाहेरून आलेलो आहोत? तुम्ही पाकिस्तानच्या किंवा बांगलादेशमधल्या लोकांसंबंधी या ठिकाणी आंदोलन करता आणि आम्हाला न्याय देत नाही. या देशामध्ये एका गाईला न्याय मिळू शकतो, माणसाला न्याय मिळू शकत नाही का? असे अनेक प्रश्न आमच्यामध्ये या ठिकाणी उद्भवतात. मला तरी वाटतं की प्रत्येकाने आणि एकदा तरी या लोकांनी जातीचा चष्मा काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बघितलं पाहिजे. ते केवळ एका जातीपुरते मर्यादित नव्हते, तर संपूर्ण भारत देशाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अभिमान होते, विसरायला नको. आणि विटंबना आपण करतो तर विटंबना देशाच्या संविधानाची झाली आहे. एका समाजाचं संविधान नाही आहे ना, इतर समाजाचे लोक गेले कुठं? मग ते संविधानाच्या विषयी या ठिकाणी सामील का होत नाही, बोलत का नाही, हा प्रश्न सुद्धा या ठिकाणी आम्हाला पडतो. आणि त्या दृष्टिकोनातनं मी आज प्रशासनाला मागणी केली आहे. काही निष्पाप मुली, काही मुलं यांच्यावर केसेस लावण्यात आले, PCR मागण्यात आला, त्याची चौकशी झाली पाहिजे असं या ठिकाणी मी म्हटलं. आणि त्या ठिकाणी असंही सांगितलं मी की जे गुन्हे विधानसभेचं सत्र सुरू झालं तर त्यामध्ये सुद्धा हा मुद्दा आम्ही उचलणार आहोत आणि या संबंधी न्याय मागणार आहोत. आणि प्रशासनावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. केवळ आंदोलनकारी लोकांवरच कारवाई करायची आणि प्रशासनाने मोकळं व्हावं हे चालणार नाही, या ठिकाणी खपवून घेणार नाही.
मागे घेण्यात यावे.
जे FIR ज्यांनी गुन्हे केले असेल, हिंसा केली असेल, खुशाल त्यांना तुम्ही अटक करा. पण काही अनेक यामध्ये निष्पाप मुलं मुली आहेत, काही महिला आहेत ज्यांचा दोषही नाही, त्यांना घरातून काढून त्यांच्यावर मारहाण करण्यात आली आणि गुन्हे दाखल करण्यात आले. जे लोक शांतता प्रस्थापित करायला होते त्या लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात आले. तर असे गुन्हे परत घ्यावेत ही मागणी त्या ठिकाणी.
नेमकं आपल्याला काय वाटतं, या घटनेमागं कोण असू शकतं?
संविधानाचं शिल्प तोडलं,
निश्चितपणे या ठिकाणी संविधान बदलवण्याची जी प्रक्रिया सुरू आहे त्या प्रक्रियेतला हा एक भाग आहे असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं.
संविधानाचं शिल्प तोडलं त्यावेळेस त्या आरोपीला ज्या नागरिकांनी पकडलं त्याच नागरिकावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले जीवे मारण्याचे, याबद्दल आपण काय म्हणाल?
मी ते सांगितलं ना परत घ्या म्हणून, आताच बोललोय.
राऊतसाहेब, ही मागणी जी आहे ती काँग्रेस पक्षाकडून आहे का वैयक्तिक नितीन राऊत यांच्याकडून?
मी पहिल्यांदा एक सांगतो की मी काँग्रेस पक्षाचा नेता जरी असलो तरी मी बौद्ध प्रतिनिधी आहे आणि मी आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे. जेव्हा माझ्या समाजाच्या लोकांवर अन्याय अत्याचार होतो त्यावेळेला मी प्रत्येक ठिकाणी धावून जात असतो. हे काय माझ्यासाठी नवीन नाही. त्यामुळं ही मागणी पक्षाकडूनही आहे आणि माझ्याकडूनही आहे.
सरकार
नाही, त्यांनी एक चांगलं शांततेच्या संबंधाने या ठिकाणी भूमिका स्वीकारली आणि शहरामध्ये शांतता नांदावी यासाठी प्रयत्न केला.
त्यांनी असा आरोप केला की या दोन खासदारांच्या वक्तव्यामुळं ही दंगल भडकली असं त्यांचं.
असं आहे, दंगल भडकावायला जर तुम्ही बंडू जाधवांना जर जबाबदार समजत असाल तर चार बोटं तुमच्याकडे आहे. मग तुम्ही मोर्चा कोणासाठी काढला? खरोखर या देशातला जो हिंदू समाज आहे तो असुरक्षित आहे काय? जेव्हा या देशाचा राष्ट्रपती, या देशाचा प्रधानमंत्री, या देशाचा गृहमंत्री, इथला कलेक्टर, इथला मुख्यमंत्री हे सगळे हिंदू असताना आम्ही असुरक्षित कसे आहोत? जर मग असं आहे तर मग त्या लोकांनी त्याची भूमिका घ्यावी.
संजय जाधव, फौजिया खान यांनी असंच तुम्ही आता मागं थोड्या वेळापूर्वी जे म्हटले की त्या मोर्चातून एक व्यक्ती बाहेर निघून त्यानं विटंबना केली संविधानाची. फौजिया खान यांनी दिल्लीमधून असंच व्हिडिओ पाठवला होता आणि त्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी खरं तर मेघना बोर्डीकर यांनी केली. मग तो जो पकडला गेला तो आरोपी मोर्चातून आला हे सिद्ध झालंय का?
त्याची चौकशी करायला सांगितलं मी की तो आरोपी मोर्चातनं आला तर तो चिथावणीला बळी पडला का? तर चिथावणी कुणी दिली? तशी भाषणं झालीत का? याची चौकशी झाली पाहिजे, ही मागणी केलेली आहे.
सकाळी एका दलित संघटनेच्या प्रतिनिधीने थेट आरोप केले आमदार मेघना बोर्डीकरवर आणि एक आनंद भरोसेवर की मेघना बोर्डीकर यांनी मंत्रिपद मिळवण्यासाठी आणि फडणवीसांना खुश करण्यासाठी हे कारस्थान रचले. काय वाटतं?
शक्य आहे.
चला, thank you very much.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.